नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहोत ते एका खास प्रवासासाठी, ते म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव असलेलं श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी येथे. इतिहास, श्रद्धा व शक्ती या तिन्हींचा संगम असलेलं हे श्रद्धास्थान. तर चला सुरू करूया आजच्या प्रवासाला. बोरिवली स्थानकातून आमचा प्रवास सुरू झाला तो थेट वसईकडे. जर तुम्हाला वेस्टर्न लाईनवरून व- या ठिकाणी यायचे असेल तर तुम्हाला वसई येथे यावेच लागेल. वसई येथे आल्यावर तुम्हाला भिवंडी येथे जाण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध होतात. पहिला पर्याय तो म्हणजे ट्रेनचा आणि दुसरा पर्याय तो म्हणजे बसचा. जर तुम्ही बसने यायचा ट्राय करत असाल तर सर्व माहिती व जाण्याचा खर्च या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर कळेल, कारण आम्हीही त्याच रूटने प्रवास केला होता. हो, पण हा मार्ग वेळखाऊ असल्याने हा पर्याय कृपया टाळा. सर्वोत्तम पर्याय तो म्हणजे ट्रेनचा. याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत सांगितली आहे, तर कृपया हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. वसई येथे पोहोचले असता आम्हाला कळाले की आमची ट्रेन चुकली, ती फक्त या भावाच्या आळशीपणामुळे. मग दुसरा पर्याय तो म्हणजे बसचा. त्याच पर्यायाने जायचे ठरवले. जर तुम्ही बसने प्रवास करू इच्छिता तर तुम्हाला वसई येथून थेट अंबाडी नाका येथे जावे लागेल. वसई येथील प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाजूलाच नवघर एस टी स्टँड आहे. येथे विचारपूस केली असता येथूनच अंबाडी नाका येथे जाण्यासाठी बस मिळतात. स्क्रीनवर जे टाइमटेबल दिसत आहे त्याचा कृपया स्क्रीनशॉट काढून ठेवा. वसई येथे उतरल्यावर थेट पोहोचलो ते नवघर एस टी स्टँडवर. बघितली तर भली मोठी लाईन होती. या लाईनमध्ये नंबर लावून एस टीची वाट बघत उभा होतो. तब्बल एक तासानंतर आमची लाल परी दिमाखात आली. गर्दी खूप असल्याने बसायला काही जागा मिळणार नव्हती हे शंभर टक्के खरं होतं. पण काय, कंडक्टर दादाच्या कृपेने मला त्यांच्या सीटवर जागा मिळाली. त्यांचे तिकीट फाडण्याचे काम संपेपर्यंत ही सीट माझ्याच मालकीची होती. रस्त्यातले खड्डे व त्यामुळे झालेली लालपरीची दयनीय अवस्था, अशा सुरेख प्रवासाचा आस्वाद घेत आम्ही निघालो ते अंबाडी नाका येथे. गणेशपुरी, वज्रेश्वरी, अकलोली करत पोचलो ते अंबाडी नाका येथे. रस्त्याची अवस्था खूपच बिकट असल्याने कृपया हा प्रवास टाळावा. वसई येथून अंबाडी नाका येथे जाण्यासाठी आम्हाला तब्बल दोन ते अडीच तास लागले. जर तुम्हाला वज्रेश्वरी, अकलोली येथील गरम पाण्याचे कुंड येथे भेट द्यायची असेल तर याच मार्गाचा वापर करावा लागेल. अंबाडी नाक्यावर पोहोचल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती. येथेच असलेल्या श्रीकृष्ण प्युअर व्हेज मध्ये जाऊन जेवणावर मस्त ताव मारला. येथून आम्हाला जायचे होते ते धोंडा वडवली नाका येथे. अंबाडी नाक्यावर उतरल्यावर तुम्हाला धोंडा वडवली नाका येथे जावे लागेल. तेथे जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट शेअरिंग व्हॅन उपलब्ध आहेत. प्रत्येकी तीस रुपये देऊन तुम्ही धोंडा वडवली नाका येथे पोहोचू शकता. मस्त जेवणावर ताव मारून आम्ही निघालो धोंडा वडवली नाका येथे.
धोंडा वडवली नाका येथे उतरल्यावर मराडेपाडा येथे जाण्यासाठी तुम्हाला या रस्त्याने आतमध्ये जावे लागेल. येथून आत जाण्यासाठी रिक्षा व शेअरिंग व्हॅन उपलब्ध आहेत. प्रत्येकी वीस रुपये देऊन आम्ही पोहोचलो ते मराडेपाडा येथे असलेल्या भव्य दिव्य शिवाजी महाराज मंदिर येथे. मराडेपाडा भिवंडी येथे असलेले हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले होते. या मंदिराचे बांधकाम शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर राजू चौधरी यांनी हे ट्रस्ट स्थापन केले व मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. जर तुम्ही स्वतःची फोर व्हीलर किंवा प्रायव्हेट बस घेऊन येत असाल तर पार्किंगची उत्तम व्यवस्था इथे केली आहे. तसेच फ्रेश होण्यासाठी वॉशरूमची व्यवस्था तर अतिउत्तमच. मस्तपैकी फ्रेश होऊन आम्ही प्रवेश केला मंदिरात. प्रवेश करताना सर्वात आधी नजरेस भरतं ते बेचाळीस फूट उंच असलेलं प्रवेशद्वार. वर उंच बुरुज, मजबूत दगडी लुक आणि मराठमोळा किल्ला शैलीचा स्पर्श, हे बघून आपोआप डोळ्यासमोर उभे राहते ते गडकिल्ले व स्वराज्याची आठवण. प्रवेश केल्यावर समोर दिसते ते महाराजांचे मंदिर व सभोवताली असणारी तटबंदी. या परिसराची तटबंदी जी सुमारे पाच हजार चौरस फूट व्यापते. प्रथम आम्ही चौफेर असणारी तटबंदी फिरून काढली. तटबंदी फिरून झाल्यावर आम्ही गेलो ते येथे असलेल्या शिवचरित्राने भरलेल्या पुस्तक संग्रहालयात. या छोट्या पण सुंदर संग्रहालयात छत्रपती शिवाजी महाराज, मराठा साम्राज्य, गडकिल्ले, युद्धनीती व महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक दुर्मिळ पुस्तके ठेवण्यात आली आहेत. तसेच इथल्या संग्रहालयात महाराजांच्या अनेक सुंदर फ्रेम्सही ठेवण्यात आले आहेत. जर तुम्हाला कोणती फ्रेम आवडली तर तुम्ही इथे खरेदीही करू शकता. मित्रांनो, मंदिरात आत पुढे गेल्यावर दिसतो तो एक खास विभाग, तो म्हणजे येथे एकूण छत्तीस भाग तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक भागात महाराजांच्या आयुष्यातील एक एक महत्त्वाचा प्रसंग, फोटो शिल्प स्वरूपात मांडलेला आहे व त्याची माहितीही देण्यात आली आहे.
बाल शिवाजीचे बालपण, जिजामातेने दिलेले संस्कार, सिंहगड, प्रतापगड, पन्हाळगड लढाई, अफजलखानचा वध, स्वराज्य स्थापन आणि महाराजांच्या जीवनातील अनेक निर्णायक क्षण सगळं अगदी स्पष्ट आणि प्रभावी पद्धतीने दाखवले आहे. या मंडपातून फिरताना शिवस्वराज्य कसं उभं राहिलं हे सगळं नजरेसमोर उभं राहतं. आता मित्रांनो, छत्तीस प्रसंगाचा सुंदर प्रवास पाहून आम्ही प्रवेश केला मुख्य आतल्या मंदिरात, जेथे महाराजांची भव्य मूर्ती आहे. मंदिरात पाऊल टाकताच एकदम वेगळीच ऊर्जा जाणवते. समोर महाराजांची असलेली सहा पॉईंट पाच फूट उंच अतिशय जिवंत भासणारी मूर्ती व याच मूर्तीच्या बाजूला आहेत ते दोन महत्त्वाच्या आणि पवित्र व्यक्ती. या बाजूला जिजाऊंची मूर्ती व त्या बाजूला माता तुळजाभवानी देवी यांची मूर्ती. या, या तिन्ही मूर्तींना एकत्र पाहिल्यावर एक अनोखा भाव जागतो, तो म्हणजे मातृशक्ती, देवशक्ती आणि वीरशक्ती. खरंच येथे उभं राहून महाराजांना नमस्कार करताना एकच भावना मनामध्ये येते, आपण ज्या भूमीत जन्मलो ती भूमी किती थोर आहे. शेवटी महाराजांचे दर्शन करून त्यांच्या आशीर्वादाने नव्या ऊर्जेसह मंदिरातून बाहेर पडलो. मनापासून तुम्हाला एक मी सजेस्ट करेन की फॅमिलीसह किंवा फॅमिलीला घेऊन भिवंडी येथील मंदिरात नक्की भेट द्या.
हो, दुसरा पर्याय एक्सप्लेन करायचा राहिला तो म्हणजे ट्रेनचा. वसई येथे आलात की तुम्हाला वसई येथून मेमू ट्रेन उपलब्ध आहेत. ते तुम्हाला भिवंडी रोड रेल्वे स्टेशन इथे सोडू शकतात. भिवंडी रोड रेल्वे स्टेशन ते भिवंडी बस स्थानक येथे जाण्यासाठी तुम्हाला रिक्षाने जावे लागेल. पर सीट तीस रुपये देऊन ती रिक्षा तुम्हाला भिवंडी बस स्थानकात सोडेल. भिवंडी बस स्थानकातून तुम्हाला वाडा व जव्हार येथे जाण्यासाठी एस टी मिळतील व त्या एस टीने प्रवास करून तुम्ही धोंडा वडवली नाका येथे उतरू शकतात. धोंडा वडवली नाका ते मराडेपाडा येथे जाण्यासाठी रिक्षाने जावे लागेल, हे तुम्हाला मागे मी सांगितलेच आहे. तर हा होता आजचा प्रवास. कसा वाटला नक्की कळवा. हो, आणि लाईक करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन प्रवासात. तोपर्यंत काळजी घ्या आणि एक साथ बोला, जय भवानी, जय शिवाजी.